अक्षर गट 3चा भाग 5 यामधील तयार झालेली ही सर्व अक्षरे वापरून आपण असे विविध शब्द तयार केले. आता तयार झालेले हे सर्व शब्द वापरून मी असा वाक्यतक्ता तयार केला. या वाक्यतक्त्यावरून जवळपास 100 ते 150 वाक्य तयार होत आहेत. वाक्यतक्त्यावरून तयार झालेली अशी काही ठराविक वाक्ये मी फळ्यावर लिहिणार आहे व त्या वाक्यांचे वाचन रित्वी करेल. तिच्यामागे तुम्ही सर्वजण ही वाक्ये वाचा. व्हिडिओच्या शेवटी हा संपूर्ण वाक्यतक्ता व तयार झालेली वाक्य यांचे फोटो दिलेले आहेत. रित्वीच्या मागे या सर्व वाक्यांचं वाचन करा. रित्वी वाच.
मनू सूप पी.
मनू सूप पी.
काकू कुकर घास.
काकू कुकर घास.
बबलू कापूस बघ.
बबलू कापूस बघ.
सरू कापूर बघ.
सरू कापूर बघ.
सानू घरातून निघाली.
सानू घरातून निघाली.
तनू काम कर.
तनू काम कर.
नूतन ताक कर.
नूतन ताक कर.
मालू ताक पी.
मालू ताक पी.
नुपूर चिक्कू काप.
नुपूर चिक्कू काप.
लालू रिबीन काप.
लालू रिबीन काप.
काकू कुलूप बघ.
काकू कुलूप बघ.
मनू रुसून बसली.
मनू रुसून बसली.
बबलू घरातून निघाला.
बबलू घरातून निघाला.
सूप पी.
सानू सूप पी.
तनू कापूस बघ.
तनू कापूस बघ.
लालू चिक्कू बघ.
लालू चिक्कू बघ.
छान, व्हेरी गुड. रित्वीप्रमाणे तुम्ही देखील ही सर्व वाक्य वाचन करण्याचा असा सराव करा. सोबतच या वाक्यतक्त्यावरून तुम्ही देखील नवनवीन वाक्य तयार करा.